हॅलो गाईज, मी आलो आपल्या गावाकडच्या स्विमिंग पूल मध्ये. माझ्या गरिबीची जाणीव घेता वरच्या लोकांनी माझ्यासाठी रस्त्यावर एक सोडून मोठाले स्विमिंग पूल बनवून ठेवला. माझी हिंमत नव्हती होत म्हणून मी नाईन्टी पिऊन या स्विमिंग पूलचा आस्वाद घेवायला आलो. या स्विमिंग पूलला गावठी भाषेमध्ये गड्डे असे म्हणतात. अनेक जण या रस्त्यानं जाताना या गड्ड्यामध्ये पडले. कोणाचे हात लचकले तर कोणाचे पाय, कंबर लचकली न तोंडातून निघला माय माय. भाऊ, तुम्हाला असे रोड तुमच्या घराजवळ दिसले तर तुम्ही त्या रोडाचा आस्वाद आनंद घ्या. कोणी येती पडून मरा, नाही तर कोण्या भोकात जाऊन धसा, कोणाला घंटा फरक नाही पडत. ग्रामपंचायतवाले तर पहिलेच हात वऱ्या करतेत. हे रोडायचे काम असेच करतेत का का? चार महिने नाही झाले, भोसडीचे रोडायले खड्डे पडून राहिले. आता या खड्ड्यामध्ये का आम्ही स्विमिंग पूल म्हणून आंघोळ धुवून का? याच्यासाठी टॅक्स देतून का आम्ही भोसडीच्या ठेकेदार? अबे मी ठेकेदार नव्हे, इंजिनियर हो, इंजिनियर, कॉन्ट्रॅक्टर हो. भोकाशील नाही तू कोणता तोफखान असेल. बहीण माई सरकारच्या पैशामधून दाबत्या मस्त ने हे असे रोड बनवत्या. मी का करू भाऊ? याला त्याला देता देता माझ्याकडे फक्त चड्डी घेवायला पैसे वाचतेत. तुमचा अर्धा पैसा तर ग्रामपंचायतवालेच दाब देत, तर रोड कोण्या भोकातून बांधून? असे करता करता अर्धे पैसे तर यायलाच जातेत. वाचल्या पैशामधून कसाही आपला सिमेंट गिट्टी घेऊन हे रोडाचे काम करतून भाऊ आम्ही. बिना कामाने माझे कपडे फाडून ठेवल्या.